देवांचा देव महादेव याची मनोभावे भक्ती केल्यास तो सर्वात लवकर प्रसन्न होतो. ओम नमः शिवाय या मंत्रामध्ये सर्व प्रकारचे दुःख नष्ट करण्याची शक्ती आहे. शिव म्हणजे पापाचा नाश करणारे, त्याआधी असणारा नमः हा शब्द मोक्ष प्रदान करणारा आहे. नमः शिवाय या पाच अक्षरी मंत्रात अद्भुत सामर्थ्य असून तो जगाचे कल्याणासाठी सार्थ ठरला आहे. शिव हे दैवत मंगलमय, कल्याण करणारे असून त्याच्यावर भाविकांची अपार श्रद्धा आहे. शिवकृपेने जीवनात कोणत्याच प्रकारचे दुःख येत नाही, अशी श्रद्धा आहे. ब्रह्मदेव सृष्टीचा निर्माता आहे, विष्णू सृष्टीचा पालनकर्ता, तर शंकर तिचे संरक्षण करणार आहे. यामुळेच भोलेनाथाला कैलास निवासी असे म्हटले आहे. हिंदू संस्कृतीच्या मानण्यानुसार जी व्यक्ती दिवस रात्र या 12 ज्योतिर्लिंगांच्या नावाचा जप करते त्याचे 7 जन्माचे पाप निघून जाते.
सौराष्ट्रे somnath ं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालमोङ्कारममलेश्वरम् परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्करम् सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति.
मित्रांनो, या 12 ज्योतिर्लिंगांपैकी 5 jyotirlinga आपल्या महाराष्ट्रात आहेत. श्रावण महिना हा शिवशंकराचा सर्वात आवडता महिना समजण्यात येतो. त्यामुळे श्रावण महिन्यात या ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणी भेट देणे पवित्र मानले जाते. धर्मशास्त्राने या ज्योतिर्लिंगाच्या यात्रेचा क्रम सांगितलेला आहे. श्री क्षेत्र somnath jyotirlinga. गुजरातच्या सौराष्ट्रामध्ये वेरावळच्या जवळ somnath हे पहिले jyotirlinga आहे. श्री शंकराचे हे मंदिर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असून somnath याच्या अग्रस्थानी आहे. अथांग अरबी समुद्राच्या पार्श्वभूमीवर हे सोमनाथाचे मंदिर अत्यंत आकर्षक दिसते. देशातील प्राचीन तीर्थस्थळात somnath मंदिराचा समावेश होतो. गझनीच्या मेहमूदने आणि अनेकांनी या मंदिराला उद्ध्वस्त करण्याचा आणि लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र या सर्वातून पुन्हा एकदा त्याच ताकदीने हे मंदिर उभे राहिले असा इतिहास आहे. चंद्राने निर्माण केलेल्या या मंदिराचा ऋग्वेदामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणूनच हे शिवशंकराचे अत्यंत पवित्र मंदिर मानण्यात येते. श्री क्षेत्र शैलम मल्लिकार्जुन jyotirlinga. भारतातील आंध्र प्रदेश राज्यातील दक्षिणेच्या भागात श्री शैलम पर्वतावर कृष्णा नदीच्या काठी श्री शैलम मल्लिकार्जुन मंदिर असून हे अत्यंत प्रसिद्ध jyotirlinga आहे. दक्षिणेचा कैलास या नावाने देखील हे स्थळ ओळखण्यात येते. सातवाहन राजवटीतील शिलालेख पुरावे या मंदिराच्या बाबतीत सापडले असून इतिहासानुसार दुसऱ्या शतकापासून हे jyotirlinga अस्तित्वात आहे.
विजयनगर साम्राज्याचा पहिला राजा हरिहरच्या काळातील हे मंदिर असून येथील मुखमंडपही याच काळात बांधण्यात आल्याचे सांगण्यात येते. रागावून गेलेला कुमार कार्तिकेयाला भेटण्याकरिता मल्लिका अर्थात पार्वती व अर्जुन अर्थात शंकर येथे आले, म्हणून मल्लिकार्जुन या नावाने मंदिर प्रसिद्ध आहे. श्री क्षेत्र महाकालेश्वर हे मंदिर मध्य प्रदेशाच्या उज्जैन जिल्ह्यामध्ये आहे. हे Jyotirlinga स्वयंभू असून रुद्रसागर तलावाच्या काठावर उज्जैन शहरात वसलेले आहे. हे शहर क्षिप्रा नदीच्या किनारी वसले आहे. या शहराला ऐतिहासिक वारसा असून पूर्वी विक्रमादित्य राज्याची राजधानी येथे होती. दर 12 वर्षांनी भरणाऱ्या सिंहस्थ कुंभ मेळ्यात जगभरातून भाविक येथे जमा होतात. श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची प्रतिमा दक्षिणमुखी आहे. 12 ज्योतिर्लिंगात दक्षिणीमुख पूजेचे महत्त्वामुळे फक्त महाकालेश्वर येथे भस्म आरती होते. वर्षात केवळ एकदा महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भगवान श्री महाकालेश्वरांची दुपारी 12 वाजता भस्म आरती होते.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर. ओंकारेश्वर मध्य प्रदेशच्या खंडवा जिल्ह्यात आहे. हे नर्मदा नदीमध्ये शिवपुरी नामक बेटावर वसलेले असून मोरटक्का गावापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. उज्जैनच्या महाकाल ज्योतिर्लिंगापासून केवळ 2 ते 3 तासाच्या अंतरावर ओंकारेश्वर हे Jyotirlinga आहे. ओंकारेश्वरची निर्मिती भारताची अत्यंत पवित्र नर्मदा नदीपासून झाली आहे. राजा मांधाताने नर्मदा किनारी घोर तपस्या करून महादेवाला प्रसन्न केले आणि त्याच्याकडून तेथेच निवास करण्याचे वरदान मागून घेतले. तसेच शिवभक्त कुबेराने तपस्या करून शिवलिंगाची स्थापना केली आणि कुबेराच्या स्नानासाठी शिवशंकराने आपल्या जटेतून कावेरी नदी उत्पन्न केली अशी आख्यायिका आहे. श्री क्षेत्र परळी वैजनाथ. भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी परळीच्या वैजनाथ ज्योतिर्लिंगाचे स्थान जागृत आहे. हे स्थान महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळी येथे आहे. पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर चिरेबंदी असून भव्य स्वरूपाचे आहे. मंदिराच्या परिसरात लांबलचक असलेल्या पायऱ्या व भव्य प्रवेशद्वार ही लक्ष वेधून घेण्यासारखी ठिकाणे आहेत. मंदिराचा गाभारा व सभामंडप हे एकाच पातळीवर असल्यामुळे सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचे दर्शन होऊ शकते. इतर कोठेही नाही, फक्त वैजनाथ येथे देवाला स्पर्श करून दर्शन घेता येते.
पुराणात सांगितल्यानुसार या मंदिराची स्थापना रावणाद्वारे अकस्मात झाली होती. श्री क्षेत्र भीमाशंकर. भीमा नदीच्या उगमस्थानी असलेले 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्त्वाचे Jyotirlinga म्हणजे भीमाशंकर आहे. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात भीमाशंकर असून या ज्योतिर्लिंगामधून महाराष्ट्रातील मुख्य नद्यांपैकी एक नदी भीमा नदी उगम पावते. 18व्या शतकात नाना फडणीसांनी हे मंदिर बांधलेले आहे. मंदिर हेमाडपंथी आहे. मंदिरावर उत्कृष्ट कलाकुसरींचे नमुने पाहावयास मिळतात. भीमा नदीचा उगम आणि श्री महादेव शंकराचे स्थान म्हणून याला भीमाशंकर असे नाव पडले. भीमाशंकर हे एक थंड हवेचे ठिकाण असून मंदिराच्या आजूबाजूचा परिसर डोंगरदऱ्यांनी युक्त दाट जंगलाचा असा निसर्गरम्य परिसर आहे. हे जंगल अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. श्री क्षेत्र रामेश्वर हे भारताच्या तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम बेटावरील एक शिवमंदिर आहे. प्रभू रामचंद्रांनी या ठिकाणी वाळूचे शिवलिंग बनवून भगवान शंकराची आराधना केली होती. त्यांच्यावर प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्या ठिकाणी ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात निवास करण्याचे वचन भगवान रामचंद्रांना दिले. हे तीर्थक्षेत्र जसे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, तसेच 4 धामांपैकीही एक मानले जाते.
श्री क्षेत्र नागेश्वर. नागेश्वर Jyotirlinga हे द्वारका शहर आणि द्वारका बेटाच्या वाटेवर गुजरातमधील सौराष्ट्राच्या किनारपट्टीवर वसलेले आहे. नागेश्वर jyotirlinga दर्शनात तुम्हाला भगवान शंकराची 25 मीटर उंच बसलेली मूर्ती पाहायला मिळते. नागेश्वर ज्योतिर्लिंगाला दारुकवन असंही म्हटले जाते, जे भारतातील एक प्राचीन महाकाव्याचे नाव आहे. नागेश्वराचा पूर्ण अर्थ नागांचा स्वामी असा आहे. या मंदिरात बसून जो भक्त श्रद्धेने महाकथा ऐकतो त्याची पापे धुतली जातात, अशी सर्व भक्तांमध्ये श्रद्धा आहे. श्री क्षेत्र काशी विश्वनाथ. विश्वेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक सर्वात पवित्र स्थान आहे. शंकराचे हे रूप काशीत पूजले जाते. पूर्वी वाराणसीत काशी विश्वनाथ मंदिर होते. वाराणसी ही भारताची सांस्कृतिक राजधानी असून ते भारताची पवित्र नदी गंगाच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. शहराच्या मध्यावर विश्वनाथ मंदिर आहे. श्री विश्वेश्वर Jyotirlinga हे कोणाच्या तपस्येने तयार झालेले नसून येथे साक्षात भगवान शिव हेच विश्वनाथाच्या रूपात प्रकट झाले.
माता स पिता स पुत्रः पृथिवी देवा अदितिः
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर. श्री त्र्यंबकेश्वर Jyotirlinga मंदिर हे नाशिकपासून 28 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. गोदावरी नदीचे उगमस्थान असणाऱ्या ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी त्र्यंबकेश्वर वसविण्यात आले आहे. अत्यंत सुंदर असा परिसर आहे.
त्रिंबकेश्वर येथे असलेले हे मंदिर काळ्या शिळेपासून बनलेले आहे. मंदिराची रचना अप्रतिम असून आकर्षक आहे. मंदिरात असलेल्या गर्भगृहामध्ये शिवलिंग आहे. हे शिवलिंग आपल्या डोळ्याच्या आकाराचे दिसतात आणि त्यामध्ये पाणी भरलेले असते. आपण लक्षपूर्वक बघितलं तर त्यामध्ये आपल्याला तीन छोटे छोटे लिंग दिसतात आणि त्या लिंगांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार मानले जाते. श्री क्षेत्र केदारनाथ. सर्वात सुंदर आणि अप्रतिम असे ज्योतिर्लिंगाचे स्थळ म्हणजे केदारनाथ असे म्हटले जाते. अत्यंत सुंदर निसर्ग आणि तितकेच सुंदर आणि मनाला शांतता देणारे हे मंदिर आहे. केदारनाथ मंदिर हे उत्तराखंड राज्याच्या रुद्रप्रयाग या जिल्ह्यामध्ये असून हिमालय पर्वताच्या गढवाल रांगांमध्ये असणाऱ्या मंदाकिनी नदीच्या किनारी बर्फाच्छादित पर्वत शिखरांमध्ये वसलेले आहे. त्यामुळे इथे गेल्यानंतर अत्यंत प्रसन्न वातावरण पाहायला मिळते. केदारनाथाची यात्रा म्हणजे चारधाम यात्रा असे नेहमी आपण ऐकतो. हे मंदिर चार धामांपैकी एक असून भारतातील सर्वात पवित्र आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी एक मंदिर म्हणून केदारनाथ मंदिर ओळखण्यात येते. श्री क्षेत्र घृष्णेश्वर. घृष्णेश्वर एक प्राचीन शंकराचे मंदिर महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यात असून दौलताबादपासून साधारण 11 किलोमीटर अंतरावर हे वेरूळ लेण्यांच्या जवळ आहे.
शिवशंकराच्या उपासकांसाठी पवित्र असलेल्या घृणेश्वर मंदिरात शिवभक्तांची खूप मोठी गर्दी होत असते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी इसवी सन 1765 ते 1795 दरम्यान घृणेश्वराचे संपूर्ण मंदिर बांधून त्यावर नक्षीकाम करून घेतले. सदर मंदिराचे बांधकाम हे लाल रंगाच्या दगडांमध्ये करण्यात आले आहे. या मंदिराचे नक्षीकाम अवर्णनीय आहे. मित्रांनो, तुम्हीही 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन करायचे असा विचार करत असाल तर श्रावण महिन्यात नक्की एखाद्या ज्योतिर्लिंगाला जरूर भेट द्या.
शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन, जो जपे रात्रंदिन, जो जपे रात्रंदिन.
होय मित्रांनो, शिव ही दोन अक्षरे रात्रंदिवस जपतो त्याला शिव प्रसन्न होतो असे म्हणतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते देखील आम्हाला कळवा. श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.